भाजप सोडून कुणाशीही युती चालेल, पवारांनी हिंट सोडली, आता पळापळ दिसेल. शिंदे सोडून कुणाशीही युती, ठाकरेंनी पवारांना ओव्हरटेक करत रीग मोठी केली. मतचोरी सगळ्यात मोठा झोल, तरी निवडणुका लागल्यात, पद्धतशीर खेळ होईल. मिनी मंत्रालय निवडणुकीत खेळ होईल. कोर्टाच्या आदेशानंतर जवळपास वर्षभराने निवडणुका, सेटिंग कशी केली असेल, नेमकं घडलंय का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मे महिन्यापर्यंत घ्या असे स्पष्ट आदेश कोर्टानं दोन हजार पंचवीसला दिले होते. आता जवळपास दोन हजार सव्वीस उजाट्यात आलाय, तेव्हा पुढे नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका होतात. दरम्यान या निवडणुका का झाल्या नाहीत असं कोर्टानं विचारलं होतं. मतदार याद्या, प्रभागनिहाय आरक्षण आणि वेगवेगळ्या अतिवृष्टीसारखी परिस्थिती यामुळे आम्ही हे निवडणुका पुढे ढकलल्या असं निवडणूक आयोगानं कोर्टामध्ये सांगितलं होतं. आता निवडणुकीच्या मतदानाच्या प्रक्रियेवरतीच मोठा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय. राहुल गांधींच्या पत्रकार परिषदा, महाराष्ट्रातील विरोधी पक्ष अख्खाचा अख्खा एकवटून निवडणूक आयोगाला भेटलाय. मतदार याद्यांमध्ये सुधारणा करणे मगच निवडणुका लावा असं म्हटलंय. तरीही निवडणुका होत आहेत म्हणजे निवडणूक आयोग त्यांच्या सोयीप्रमाणे किंवा मग भाजपच्या सोयीप्रमाणे राजकारण करताय अशा पद्धतीचे आरोप निवडणूक आयोगावरती होऊ लागलेत. आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघांनीही दोन वेगवेगळे मोठे स्टेटमेंट केले आहेत. त्या अगोदर अजित पवार आणि शिंदे गटामध्ये कुठं किती बिनसले तेही लक्षात घ्या. रायगड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमुळे राजकीय वातावरण तापलंय. महायुतीत मोठ्या घडामोडींना वेग आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. या बैठकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबतच्या युतीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. यावेळी रायगड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेसोबत युती नको असा सूर सर्व पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत आळवला. जिल्ह्यात भाजपसोबत युती करूया पण शिवसेनेसोबत नको अशी भूमिका या बैठकीत स्थानिक नेत्यांनी मांडली. विशेष म्हणजे स्थानिक नेत्यांचा पवित्रा पाहता अजित पवार यांनी देखील मोठा निर्णय घेतलाय. कोणाशी युती करायची या संदर्भात स्थानिक स्तरावर निर्णय घ्या असे आदेश अजित पवार यांनी बैठकीत दिले आहेत. त्यामुळे आता काय होणार हे पाहण्यासारखं आहे. त्यातल्या त्यात शरद पवारांकडून हे एक मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला विभागाची दोन दिवसीय महत्त्वाची बैठक वाय बी चव्हाण सेंटर येथे सुरू आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि पालिका निवडणुकीत स्थानिक पातळीवर युती करताना केवळ भाजपसोबत युती करायची नाही असा निर्णय या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर ठाकरेंकडून तिकडेही सूत्रांच्या हवाल्याने मिळालेल्या माहितीनुसार फक्त एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत युती करायची नाही, बाकी कोणाशीही युती केली तरी चालेल असं ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिल्याची माहिती समोर येते. दरम्यान काँग्रेस स्वबळाचा नारा देत आहे. इकडे एकनाथ शिंदे, शरद पवार, भाजप, उद्धव ठाकरे सगळ्यांच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या टोकाच्या भूमिका आहेत आणि त्यामुळे या टोकाच्या भूमिकेमध्ये कोणाला फायदा होणार, कोणाचा तोटा होणार हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. पण एकतर दिसून येते की पवारांनी फक्त भाजपला सोडायला लावलंय. ज्या अजित पवारांनी आपला पक्ष फोडला, चिन्ह काढून घेतलं, त्या अजित पवारांसोबतही युती करू नका असं पवार म्हटले नाहीयेत असंही सूत्रांकडून करत आहे. त्यामुळे शरद पवार अजित पवारांसोबत जुळवून घेत आहेत हे क्लिअर कट आहे. एकनाथ शिंदे आणि ठाकरे जुळवून घेणार नाही हेही क्लिअर कट आहे. मात्र ठाकरेंनी फक्त शिंदेंसोबत युती नको असं वक्तव्य केल्याच्या देखील चर्चा ऐकायला मिळतात.
दरम्यान या चर्चांचा जर आधार घेतला तर येत्या काळामध्ये सगळीच राजकीय समीकरणं, युत्या, आघाड्या या वेगवेगळ्या दिसतील. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मुंबईमध्ये एकत्रित लढतील यामध्ये तिळी मात्र ही शंका नाही. मात्र इतर ठिकाणी युतीमध्ये बिघाड होईल एवढं मात्र नक्की आहे. त्यातल्या त्यात अजित पवारांचा पक्ष काही ठिकाणी वाळीत टाकला जाणार तर काही ठिकाणी एकनाथ शिंदे गटाला वाळीत टाकलं जाणार. मात्र भाजपला सोबत घेणं हे शिंदे आणि अजित पवारांच्या स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांना क्रमप्राप्त असणार आहे. आता भाजप ठरवणार की त्यांना शिंदे आणि अजित पवारांसोबत जायचं की नाही. मात्र इकडे मतचोरीचा मोठ्या प्रमाणावरती आरोप होत असताना विरोधकांनी निवडणुकांवरती बहिष्कार घालणं हाच एकमेव पर्याय उपलब्ध होता. मात्र सध्याच्या हालचालींवरून कळतंय की विरोधी पक्षसुद्धा निवडणुकांच्या तयारीला लागल्यात. आता पाहण्यासारखं आहे या मिनी मंत्रालयाच्या निवडणुकांमध्ये नेमकं कोण बाजी मारणार. पण सध्या एक तर कळतंय की पवारांनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यानंतर अनेक ठिकाणी जी आहे ती पळापळ सुरू झाली आहे. आता पवारांनी हिंट तर सोडली आहे, आता पाहण्यासारखं असणार आहे की यामध्ये थांब शरद पवार त्यांची रीग मोठी करतात की अजित पवारांची रीग पुसतात. या गोष्टींकडे तुम्ही कसा पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.